नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमधून तुमचं मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर परवा आलो आम्ही इकडे गावाकडे. तर आता सकाळचं टायमिंग आहे, आंघोळ नाश्ता वगैरे झाला आहे आमचा. आणि आता गाईची धार काढायला गेले तर ताई आणि आत्या मामा तिघंजण पण. तर दाखवते तुम्हाला पण ते आता, आणि बाहेरचं वातावरण पण दाखवते कसं आहे बाहेरचं वातावरण. तर इथे सकाळचं टायमिंग आहे. तर चहा वगैरे घेतला होता आम्ही सर्वांनी आणि इथे धार काढायला बसले होते. ती गाई जरा हे करते, उड्या मारते म्हणून आता पुढे थांबल्या होत्या काठी घेऊन. आणि तिकडे छान असं सूर्य पण उगवलेला होता आणि छान वाटत होतं सकाळ सकाळी गावाकडच्या वातावरणामध्ये, म्हणजे थंड हवा सुटली होती सकाळ सकाळी. आणि इशू पण तिथं होती. ही आहे आमची मांजर आणि तिने 3 पिल्लांना जन्म दिलेला आहे. तर झोपलीत सगळे. तर दुपारचं टायमिंग झालेलं आहे आता. तर मी सगळ्यांसाठी केलेलं आहे आता रसना. आणि इशू झोपली आहे, हर्षू उठला आहे, तर त्यासाठी पण भात केलेला आहे, ते करून घेते मी रसना. तर पूर्ण साखर विरघळू देते. बाहेर तर असं एकदम कडक ऊन पडलेलं आहे. तर मस्त आता रसना एन्जॉय करतो आम्ही. तुम्ही पण या रसना घ्यायला सगळे. तर तिथं khobryachichutney करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे ते हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं. पहिल्यांदा आपल्याला हे खोबरं जे आहे ना ते भाजून घ्यायचं चांगलं. हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत. आणि लसूण आणि हिरवी मिरची कच्चंच घालायचं आपल्याला, फक्त खोबरं भाजायचं. तर ते खोबरं भाजून झालेले. पहिल्यांदा आता ही जी हिरवी मिरची आहे ना ती मिक्सरला काढून घेते मी, नंतर लसूण घालते आणि खोबरं. मिरची काढून घेतलेली आहे. आता जो लसूण आहे ना तो घालते याच्यामध्ये.
तर आता इथं लसूण आणि मिरची काढून घेतलेलं आहे मी मिक्सरमधून आणि खोबरं पण आहे ना जे भाजलेलं आहे ते पण काढून घेते आणि त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून आणखी एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते ते मिक्स होण्यासाठी. खोबऱ्याला सुटतेच तेल तरी पण थोडंसं. तर छान अशी खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे आपली. तर आता वाजलेले 4 आणि माझी झालेली इव्हिनिंगच्या कामाला सुरुवात. हर्षूला इकडे झोपा देते. हर्षू काय रडते झोका बंद झाला की. ते बाथरूममध्ये ते ड्रम येतात पाणी भरायचं चाललेलं आहे माझं, ते भरून घेते आता. आणि इथून उठून गेले की हर्षूचं रडायचं चालूच होतं, इथे त्याला झोका पण चालू. त्यानंतर तिथे मी झाडून काढायला घेतलेले, पाणी भरून झालं ते हिटर ड्रममध्ये. त्यानंतर ते झाडून काढायला घेतलेले, सगळं रूम वगैरे झाडून घेतलं. आणि मी झाडून काढत होते तेवढंच इतकं जोराचं वादळ सुटलं होतं, सगळीकडं असं वारं वारं चाललं होतं आणि आभाळ पण एकदम भरून आलं. असं असं वाटत होतं की चांगला जोराचा पाऊस पडेल, पण काही नाही, पाऊस तर काही नाही, झिमझिम आली नुसती. इकडे आभाळ आलेलं होतं आणि वारं पण चाललं होतं आणि लेकरांचा इथं खेळ चालू होता, डान्स चालू होता. गाणे चालू केले. तर इथं हर्ष पण उठला आणि एवढं बाहेर वारं चाललेले, थंड थंड वाटायला लागले. येते काय की पाऊसच वाटायला लागले. कसला आभाळ आले आणि वारं पण असलं जोराचं सुटले. त्या आंब्याचं झाडाचे कसे हलायला लागले सगळे वारे. मोत्या कसं झोपला इथे.
चहा ठेवलेला आहे मी, 5 वाजलेत आणि बाहेर काय वारं चालूच आहे, आणखीन लाईट पण गेलेली आहे. तर आता इथे मी चहा ठेवलेला आहे, घेतातच चहा सगळेजण. इकडे हा हर्षूचा खाऊ पण करून घेते.
वाटतंय त्याला व्यक्ती बघत आहे. टिपका पडलाय तर बघा इथं हात लावला.
यायला लागलाय पाऊस. हा.
तू आता कुठे चालला रे? कुठं र? तिथं तर एकाच होरखंड्यात जातो. हरसू, तिकडे जाऊ नको रे बाबा. मोठ्याला टिपका पण कवा येतो. हरसू, बेचील की तू. तिकडला आंबा नाही दिसत तिथून.
ते नाही ना दिसत पावसात. लाईट तर गेलेलीच आहे आणि का आली नाहीये. पाऊस पण चालू आहे झिंझिन. तर मी इथं भाजी करते सांडग्याची. सांडगे भाजून घेतलेले आहेत. ह्या आत्याने मटकीच्या डाळीचे आणि हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे केलेले आहेत. छान असे खमंग भाजून घेतले. आता त्याची भाजी करते. लसूण, खोबरं आणि कढीपत्ता टाकलेले. आता मसाले टाकते, नंतर खोबरं टाकून घेते. तर इथे भाजी टाकलेली आहे आता मी सांडग्याची आणि इकडे आता शेगडीवरती भाकरी करायला घेते. आणि या व्लॉगचं मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर.